घोडे साळवे आणि घोडे उचाळे या दोन्ही कुटुंबाच्या निमंत्रण पत्रिकेला मान देऊन गेले आठ दिवस वेगवेगळ्या पद्धतीने या परिसरातील संपूर्ण जनता घोडे कुटुंबाच्या या आनंदाच्या क्षणामध्ये सगळ्यांचं योगदान आपल्याला दिसत आहे. आवर्जून उपस्थित असलेले तालुक्याचे माजी आमदार आदरणीय काकासाहेब पलांडे, विद्यमान आमदार अशोकराव पवार, साळवे कुटुंबावरती प्रेम करणारे जुन्नर मधले सेठबाबांचं ज्यांनी पावलावर पाऊल ठेवून अत्यंत चांगल्या पद्धतीने तालुक्याची धुरा सांभाळली, ते आपल्या सर्वांचा लाडका चेअरमन सत्यशील दादा, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आदरणीय पांडुरंगजी पवार ज्यांनी आता शुभेच्छा दिला पाहिजे. खरं तर पारनेरमधून उचाळे कुटुंबाच्या पाठीमागे ज्यांनी भक्कम धनगर समाजाच्या किंवा अन्य समाजाच्या पाठीमागे ज्यांचं ज्यांच्यावरती निश्चित प्रेम आहे, ते लाल मातीतील रांगडा पैलवान आणि जिल्हा परिषदेचे आमचे सभापती बाळासाहेबजी उचाळे, शिक्षण क्षेत्रामध्ये एक उत्तुंग व्यक्तिमत्व जुन्नर तालुक्यामध्ये असणारे आमचे वल्लभशेठ बेलके शेळके, त्याचप्रमाणे जुन्नरमधून अनेक मंडळी या ठिकाणी खरं तर उपस्थित झाले आहेत.
शेळके.
शिरूर तालुक्यामधून सुभाषराव उमापांपासून अनेक पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आनंद भंडारी साहेब, गावडे साहेबांच्या निमंत्रण देऊन त्या ठिकाणी साहेब आपण अनेकांना बोलवलं. जिल्हा परिषदेचे सीओ म्हणून त्यांनी अत्यंत प्रखर काम केलं. ते दोघे नवरा बायको त्या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळे चेहरे पाहिले की वाचण्यासारखे आहे. आपल्या तालुक्याचे लाडके जावई ते म्हणले मी सकाळी बोललो ना तर संध्याकाळी काय बोलणार, पण धोंडी भाऊ नाही बोलला मजा पण नाही, त्याच्यामुळे धोंडी भाऊ बी आलेले आहे. आणि लाडका जावई आहे, काही बोलत तिथं ऐकले ऐकावंच लागते आपल्याला, मुलगी आपली तिकडे आहे, त्याच्यामुळे धोंडी भाऊ आपणही आला. अशी तालुक्यातली सगळी मंडळी, सगळे कीर्तनकार आले, भजनवाले आले, बैलगाड्यावाल्याचा गडी हुशार आहे, त्यांनी आता शुभेच्छा दिल्या, कांड पक्क लावलं, पण आडनावात गाडा वळवला त्यांनी बरोबर. रामूशेठ काय म्हणले, गावडे म्हणले, हुशार आहे ते, साधे नाही. त्याच्यानंतर दामू शेठचं त्या ठिकाणी हे सगळं वैभव पाहिलं आणि मी तिकडे कोपऱ्यात एक माणूस कोणाला तरी हा पुढं व्हा पुढं व्हा मागं व्हा मागं व्हा, मी पाहत होतो कोण माणूस आहे, जरा गोरा गोमटा गडी दिसलं. मी म्हणलं जरा केस चांगले बहुतेक देवदत्त निकम असावं. मी नीट पाहिलं, पाहिलं म्हणलं दुसऱ्याच्या लग्नात वराड जेवाय घालायचं कसं तर देवदत्त निकम सर हजारे गडी सगळीच मंडळी येता येता मला सांगितलं थांबा जरा, तुम्हाला वाजवीत न्यायचे. आता कशाला वाजवीत न्यायचे, पण दामू नाही, ज्याला वाजवायचे त्याला वाजवणार, बरोबर. आणि तुम्ही सगळी मंडळी आहे, आज एक आनंदाचा सोहळा, आनंदाचा भरताय. आणि मैत्री कशी असते बघा, पत्रिकांनी वाचली. पहिलं सोनुभाऊ गावडे सरांचं नाव लिहिलंय, याला म्हणतात खानदानी मित्र. दुसरं नाव लिहिलंय दिलीप चोरांचं नाव लिहिलंय. अरे माणसं असतील नसतील पण पाठीमागे जी उरती ना ती मैत्री उरती. आणि तो जातीचा मित्र कोण आहे तर दामूशेठ घोडे अण्णा आहे. मला त्याचं समाधान वाटतं. उगवतीला तर खूप माणसं त्या ठिकाणी नमस्कार करणारे आहे. मी अनेक माणसांचे घोळके पाहिले पाठीमागे, पण आज काय नाही एकट्याला यावं लागलं. समाज आहे, त्याची काळजी आपण घेतली पाहिजे. शेवटी एकटं चालण्याची सुद्धा हिंमत तुमच्यामध्ये असली पाहिजे, ती दामू अण्णामध्ये आहे. आणि म्हणून आज कदाचित मला असं वाटतं की जर अरुणाताई सभापती झाल्या असत्या तर इथं चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं. पण बघा लोकांच्या मनात काय असतं मला माहिती नाही. आज खरं तर गावडे साहेब नाहीये, पण गावडे साहेबांनी सुद्धा तुमच्या परिसराचं नेतृत्व केलं. दहा वर्ष आमदार, सभापती, मार्केट कमिटी, सगळ्या गोष्टी केल्या. पण मी या भागामध्ये आल्याच्या नंतर एखाद्याच्या दशक्रियामध्ये संपूर्ण जेवण घालून या परिसरात प्रत्येक माणसाला ड्रेस, कपडे घालणारा माणूस कोण असेल तर तो दामू अण्णा आहे, दामू अण्णा आहे. आणि म्हणून याचा साक्षीदार म्हणून मला दीपक पाटलाचा फोन आला. रुपाजी पाटलाचा मुलगा आहे, मला तिथे विचारलं जरा बरं राहील. रुपाजी पाटलाचा मला मेसेज आला, दीपक पाटलाचा. अरे रुपाजी पाटील सुद्धा बघत असेल, तुम्ही हसताय काय? आणि मग दीपक पाटलाने मला मेसेज पाठवला की दामू अण्णांनी किती लोकांना काय काय दिलं आणि त्याच्या बदल्यात लोकांनी किती प्रेम करावं. कारण आपल्याकडे एक प्रथा होती बा, कुणाच्या लग्नाला गेलं तर रुपया द्यावा आणि त्याला हातभार लावा, उपस्थिती लावा, ही आपली संस्कृती आहे. मग दामू अण्णांनी अनेकांना बोलवलं, सगळेजण आले. सुभाष उमाप तीन दिवस इथं आहे. त्याला वाटलं त्याला कपडे घेतील, पण मला घेतले त्याला कसे घेतील? तो तीन दिवस फिरतोय, दामू अण्णाच्या पुढे फिरतोय, अरुणताईच्या पुढे फिरतोय. म्हणलं कुठे रे? मला दामू अण्णांच्या तिकडे. काय करतो? तुला कपडे घेत नसतात म्हणलं, मला घेतल्याशिवाय. त्याच्यामुळे आम्ही दोघंही राहिलो. जाऊ द्या बरं, मग त्याचं समाधान आहे, घरी पोच केली.
पण एक आहे मित्रांनो, आनंदाचा क्षण कसा असावा. पहिलं लग्न महाराष्ट्रातलं असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्याकडे स्मरण करू. आणि अहिल्यादेवी होळकरांनी ज्यावेळेस आपली सत्ता स्थापन करण्याच्या वेळेस स्वतः त्याचा उपभोग घ्यायचा नाही, पांढरी साडी परिधान केली, पिंड हातामध्ये घेतला, बेल पटाकला आणि सांगितलं ही सत्ता माझ्या सर्वसामान्य माणसासाठी आहे. अरे बुलेट यावा, गाड्या यावा, इथं काय गाड्याचं होय काय, इथं बघा किती वाहन आले, पहिल्यांदा मी पाहिले एवढ्या गाड्या आणि काय गाडी दिली पलीकडे काय हे नाही वा, ते हळूच चालली, ते काय कळत नाही, पेट्रोल आणि याचं कॉम्बिनेशन आलंय. म्हणजे इतकं प्रेम तुम्ही केलेलं आहे की लग्नामध्ये बापाने मुलाला दिलेलं, मुलीला दिलेलं, आपण अनेक उदाहरणं पाहिलेली आहे. पण आज जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या मातब्बर मंडळी इथं आलेल्या आहे. या राज्यामध्ये एक वेगळा पॉईंट आहे, नवरदेवाला काय दिलं याच्यापेक्षा नवरदेवाच्या बापाला आणि आईला काय काय दिलं हे लिहून ठेवा, लिहून ठेवा. एवढं प्रेम करणारे माणसं समाजात कधी मिळू शकणार नाही. आणि ती तुमच्या रूपाने आज त्या ठिकाणी दामू अण्णा आणि अरुणा वहिनींना दिलं. अरे याच्या पलीकडे राज्यकर्त्यांचं असतं काय? राज्यकर्त्यांचे देव देवळात नसतात, राज्यकर्त्यांचे देव सर्वसामान्य माणसाच्या अश्रुपुष्णामध्ये असतात. आणि ते दामू अण्णा जातीचा आहे म्हणून तुम्ही सगळे मंडळी आज उपस्थित आहात. मनापासून तुम्हाला सगळ्यांनाच आज अण्णांच्या आणि वहिनींच्या पाठीमागे तुम्ही भक्कमपणे उभे राहिलात, मनापासून तुम्हाला त्या ठिकाणी सर्वांनाच तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि विवाहबद्ध होणाऱ्या वधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. आणि देवदत्त निकम आता इकडेच थांबा, सारखं तिकडे नका माणसांचं, माणसांचं सगळ्यांनाच जायचं, पण गडी चांगला आहे, इकडे तिकडे सगळ्यांना बरोबर. अजून एक निरोप घेऊन आले पण ते उरका म्हणतात लोक. पण आता असं आहे मित्रांनो, आणि गावडे साहेब नसले आले तरी ते आले, त्यांच्याही शुभेच्छा आहे, त्याची काळजी करू नका, मी शुभेच्छा देतो त्यांच्या वतीने. आणि म्हणून आपण सगळे मायबाप मंडळी आज अण्णाच्या आणि आमच्या वहिनीच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहिला. पुन्हा एकदा मी सर्वांचंच मनापासून आलेल्या पै पाहुण्यांचं स्वागत करतो. आणि विवाहबद्ध होणाऱ्या वधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. आणि असंच प्रेम उद्याच्या होणाऱ्या निवडणुकांच्या मध्ये तुम्ही दामू अण्णाच्या पाठीमागे उभे करा, नाही तर येसाल आणि नंतर माणसात बघू काय करू. पण एकदा करा प्रेम, काय फरक पडत नाही, काय होत नाही. एकदा दामू अण्णावरती प्रेम करून बघा. आज राम आपल्या गावात आलेला आहे, राम आपल्या देशात आला आहे, राम आपल्या मंदिरात आला आहे. आणि म्हणून आज श्रीरामाला त्या ठिकाणी आपण सगळे स्मरून भविष्य काळामध्ये अण्णाला येणाऱ्या निवडणूक, अजून नऊ दोन निवडणुका आहे, पहिली युपीएससी, मग एमपीएससी, मग लोकसभा आहे, मग विधानसभा, मग काय तुम्हाला बराच वेळ श्वास धरून राखावा लागणार आहे, तो धरा. आणि मग ज्या वेळेस वेळ येईल त्यावेळेस आपण पाहूयात. आता दुसऱ्याच्या लग्नात वरड जेवाय घाला नाही पाहिजे, पण काय हरकत नाही, आपलंच इकडे जेवलं काय, आईला पेलं काय, मावशीला पेलं काय, सारखंच आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि विवाहबद्ध होणाऱ्या वधूवरांचं भावी सुख समृद्धीचा आणि भरभराटीत जावो अशा पद्धतीच्या शुभेच्छा सदिच्छा देऊन थांबतो. सगळ्यांनी हात वर करून जय श्रीराम म्हणायचं आहे.
सगळ्यांना, कारण अरे राम येतो कधीतरी आपल्याही जीवनात, कधीतरी राम येऊ द्या. नाही तर कोण म्हणतो राम काय खातोय, काय काय कसली जन्माला आल्यात माणसं. पण चला एकदा होऊन जाऊ द्या. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की. धन्यवाद.